पाटले पाटलांनी ह्या भागात काय काय केलं असं आपल्या त्यांनी सांगितलं मी एक दुष्काळी भागातला कार्यकर्ता आहे आज मी त्या ठिकाणी कटाव मध्ये एक उदगिरणी आणि मान तालुक्यात एक सुदगिरणी अशा राज्यातले एक आदर्श आदर्शवत आणि कर्जमुक्त आलो आणि हे सगळं माझं जे उभं राहिलेलं आहे हे सगळं विजयबाबांचा वळसे पाटील ह्या भागामध्ये आणि या परिसरात भरपूर कार्यकर्ते उभे केलेले आहेत मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी मोजते पाटील कुटुंबाला विनंती करत होतो तुम्ही काय निर्णय घेताय तो आपल्या पण तर निर्णय परंतु तो निर्णय झाला आणि खऱ्या अर्थाने मोहिते पाटील कुटुंबियांची दावेदारी ज्यांची पात्रता नाही अशा लोकांच्या कशामध्ये त्यांनी त्या ठिकाणी उमेदवारी दिली म्हणून असे हे मतदार संघात सुरुवात करावी कुठून थांबाव पानरंजेशूट समोर आहे आहे दहिली जिल्ह्या वीस जानेवारीला तुम्ही आमच्या गावामध्ये त्या ठिकाणी कार्यक्रमाला आला पांढरण देशमुख मला म्हणायचे आग्रह होता मतदारसंघातील खूप लोकांनी हे सगळं घडण्यासाठी प्रयत्न केले असतील परंतु ज्या काही घटना घडल्या त्या आज प्रत्यक्षात तुतारेच्या माध्यमातून समोर आलेल्या आहेत पिट्टू बाबा तुमच्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे ती भविष्यात आपल्याला पार पाडायची मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की खूप संघर्ष हा निर्णय घेताना झालेला आणि तो संघर्ष आपल्याला तडीला न्यायचा आहे म्हणून जे जे प्रसंग आपल्या समोर उभं राहतील ते आपण पार करून धैर्यशील मोहिते पाटलांना भविष्यामध्ये या भागाचं खासदार करायचं मी या खासदार या ठिकाणी आपल्याला सांगतात आम्ही हजारो लाखो कोटीची कामं आणली परंतु ह्यांना ह्यांची कामं कुठेही दिसत नाही आणि मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो खटावमान हा दुष्काळी भाग आहे हे सगळ्या समाजाला आणि या विभागाला माहिती परंतु ह्या खासदार आणि आमदारांना त्या ठिकाणी ते तालुक्यात दुष्काळी जाहीर करता आले नाही आणि त्यांनी वाई आणि खंडाळा दुष्काळी झाला पण खटाव आणि मान दुष्काळी झाला नाही खऱ्या अर्थाने आमच्या भागातील शेतकरी आणि विद्यार्थ्यांचं प्रचंड असं नुकसान ह्या खासदार आणि आमदारांनी आम केलेलं आहे त्याच्यामुळे त्याचे त्यांना ह्या भागातली जनता निश्चित त्यांची जागा दाखवणार मी या ठिकाणी हे काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून आपल्या समोर उभं बोलतोय सातारा जिल्ह्यामध्ये आम्ही पृथ्वीराज चव्हाणांच्या माध्यमातून त्या ठिकाणी काँग्रेसच काम करतोय म्हाडा विधानसभाची ज्या ज्या वेळेस चर्चा झाली त्यावेळेस आम्ही म्हाडा विधानसभेमधल्या सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन त्या ठिकाणी मिटिंग केल्या आणि भविष्यामध्ये महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल त्याच्या पाठीमागे भक्कम म्हणजे उभं राहायचा आम्ही मागच्या तीन महिन्यापासूनच निर्णय घेतलेला आहोत आज देशाच्या भाजपचा कार्यकर्ते कामाबद्दल सातत्यानं चर्चा होती काय चाललेलं आहे या ठिकाणी ईडी ईडीच्या माध्यमातून धमकावण्याचं काम झालंय कुठल्याही कुठला भाजपनी कुठला विकास केला तर या देशामध्ये फक्त बावीस लोकांना श्रीमंत करायचं काम केलं आणि सगळ्या लोकांना सगळ्या लोकांना गरीब करायचं काम केलेलं आहे म्हणून मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो आज राहुल गांधीजी कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत आणि मणिपूर पासून मुंबई पर्यंत जो एक सर्वसामान्य लोकांच्या साठी लढा लिहिलेला आहे त्या लढ्या लढ्यामधून एक भाजप विरोधी वातावरण तयार झालेलं आहे आणि आपल्याला तेच पुढे न्यायचं आहे आणि मला निश्चित खात्री आहे आजची ही जे या ठिकाणी उपस्थिती आहे ती बघता आणि मोहिते पाटलांचा जो हा कलाट देणारा निर्णय आहे तो निश्चित भविष्यामध्ये माड्यामध्ये या ठिकाणी धैर्यशील गोष्टी पाटलांना खासदार केल्याशिवाय राहणार नाही याची मी हमी देतो आणि माझं नामलेलं मनोगत संपवतो जय जय महाराष्ट्र धन्यवाद धन्यवाद